नमस्कार दोस्तांनो, गुड मॉर्निंग. तर काल आपण एक व्हिडिओ करता सहज सहज एक प्रश्न विचारला होता, ती आपण शेळ्यांना ठेवायला चारा आणल्या, चारा ठेवायला आणलेलं ती ते कितीला आणलंय हे तुम्हाला विचारलं होतं. योग्य किंमत किती आहे काय आहे तुम्हाला मी काल व्हिडिओमधनं विचारलं होतं. त्याला आपण शंभर रुपयाचं बक्षीस पण ठेवलं होतं. तर त्याचं उत्तर असं आहे, आता बऱ्याच जणांनी वेगवेगळी उत्तर दिली ती. कोण म्हणते सात हजार, कोण म्हणते साडेपाच हजार, कोण म्हणते चार हजार सहाशे, कोण म्हणते दोन हजार, कोण म्हणते सोळाशे, कोण म्हणते दीड हजार, कोण म्हणते दोन हजार, बावीसशे, चोवीसशे, असं वेगवेगळ्या प्रकारची उत्तर आली ती. आणि त्याचं खरं उत्तर, त्याचं जे खरं उत्तर आहे ते चार हजार रुपयाला घेतलेलं आहे बघा. ते चार हजार रुपयाचं उत्तर बऱ्याच जणांना पाठवलेले आहेत. बऱ्याच म्हणजे एक दहा पंधरा जणांनंतर, दहा दहा बारा जणांनंतर कमेंटमधनं पाठवलेत. पण ज्यांनी कमेंटमध्ये पाठवले त्यांनी व्हॉट्सअपला पाठवलं नाही काय का जणांनी. आणि सगळ्यात अगोदर आता आपण काय म्हटलं होतं, जे सुरुवातीला अगोदर सांगल ती विनर ठरणार आहे. तर बऱ्याच जणांनी चार हजार उत्तर दिलं, पर व्हिडिओ पाहायला त्यांना वेळ लागला, त्यांचं उत्तर उशिरा आलं, त्यांनी व्हिडिओ उशिरा पाहिला आणि उशिरा उत्तर आलं. तर सुरुवातीला एकदम स्टार्टिंगला उत्तर दिलेलं आहे, त्यांनी कमेंटमध्ये पण दिलेलं आहे आणि व्हॉट्सअपला बिन मेसेजवर दिलेला आहे चार हजार. त्या ताईचं नाव मी तुम्हाला सांगतो, सुषमा कदम या ताईचं नाव आहे बघा, सुषमा कदम यांनी ते बक्षीस जिंकलं होतं. चार हजार रुपयाचं करेक्ट उत्तर त्यांनी दिलं, शंभर रुपयाचं बक्षीस त्यांनी बरोबर सांग म्हणजे जिंकलेलं आहे. त्यांना मी फोन पे पिन नंबर मागितला, त्यांनी नाव पहिल्यांदा सांगितलं, नाव मी विचारलं, नाव सांगितलं, त्यांना फोन पे नंबर द्या म्हणलं, तर ते त्यांनी नको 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 म्हणले. ते शंभर रुपयाचं माझ्यातर्फे मी जिंकले, मला ह्यातच आनंद आहे म्हणले. शंभर रुपयाचं माझ्या बक्षिसाचं तुमच्या मुलांना खाऊ द्या म्हणलेले म्हणलेले आहेत बघा तिथं आहे. त्यांनी बक्षीस जिंकलं पर तुम्ही बक्षीसच घेतलं नाही त्यांनी. त्यांनी बघा ह्या लहान मुलांसाठी खाऊ द्या म्हणलीत बघा, कशी पोर लागली खायला, बोटात घालून खाता या.
आणि वॉटर खायची. हा,
<laughs>
आणि हिच्यात तुकडं तुकडं केलं तर खाते.
तर कालच्या प्रश्नाचं उत्तर सुषमाताई यांना पहिल्या स्टार्टला बरोबर दिले आहेत आणि बऱ्याच जणांनी बाकीच्यांनी पण चार हजार उत्तर दिले, त्यांचं बिन खरंच अभिनंदन, कारण त्यांनी पण उत्तर योग्य दिलं, अचूक उत्तर दिलं, पण वेळ लागला, वेळ वेळ लागल्यामुळं तुम्ही जिंकू शकला नाही. ह्या ताईनं, सुषमा ताईनं सुरुवातीला झटपट उत्तर दिलं आणि त्यांनी स- अं, विचारलं पिन, दादा ही बरोबरच असणार आहे म्हणले, त्यांना खात्री होती. म्हणजे ज्याचं तसे नशीब. ताई ते ताई म्हणलं की पैशापैशी काय नाही म्हणले, मला स्पर्धेत भाग घ्यायचा होता म्हणून मी भाग घेतला. अजून एक दोन तीन ताई आहेत या, त्यांनी उत्तर सांगितलं. मी म्हणलं तुम्हाला बक्षीस देऊ शकत नाही म्हणलं. त्या ताईंचा पहिला नंबर लागले होता. तर ते ताई काय म्हणल्या, आम्हाला बक्षीस नाही मिळालं चालेल, आम्हाला उत्तर अचूक देणं गरजेचं होतं म्हणले. अचूक उत्तर आमचं बरोबर आहे का नाही सांगा म्हणलं. तर मी इकडं व्हॉट्सअपला त्यांना म्हणलं हाय. तर अशा प्रकारे कालचं आपलं ते योग्य उत्तर बऱ्याच जणांनी सांगितलं. ज्यांनी ज्यांनी चार हजार उत्तर सांगितलं त्यांचं मनापासून आभार, आणि ज्यांचं उत्तर चुकलंय त्यांचं पण मनापासून आभार. कारण स्पर्धेत भाग घेणं हे सुद्धा धाडच लागतं या. जेव्हा आपण हारतो तेव्हाच खरं आपण जिंकल्यासारखं असते, कारण शून्यातूनच पुढचं गोष्ट होत जाते. काय ग बाई चिमट घेते ही पोरगी, मला चिमट घेते बघा, लय आगाव आहे. काय रे अनु, कोणाची आहे तू? कोणाची आहे अनु? ए अनु, तू कोणाची आहे? कोणाची आहे? बोलतच नाही बाबा पोरगी, लय आगावपणा झाली आहे बघा.
तुमच्या मनाला बी एक नवीन चेतना मिळाली असेल की आपण उत्तर बरोबर आलं का नाही आलं. सर्व विजेत्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक तुमचा आभार, अंतकरणपूर्वक. असेच नवीन नवीन आम्ही स्पर्धा आणू, तुम्ही भाग घेत जावा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा, म्हणजे तुम्हाला त्यात खरं काय हे रहस्य कळतंय.
तुम्ही तर व्हिडिओ आदनमधनं जर असं स्किप करत बघितला तर नेमकं त्यात आटी काय आहे त्या काय ते मला कळणार नाही. आता बरेच जण म्हणले की आम्ही आमचं पण उत्तर बरोबर आहे, आम्हाला बी शंभर रुपये दर द्या. पण त्यात आठ आट अशी होती की जी सुरुवातीला विनर ठरणार आहे त्यालाच ती देणार आहे म्हणलं तर त्या ताईने पण घेतलं नाही ते बक्षीस. त्या ताई पण म्हणले आम्हाला शंभर रुपये नको, आम्हाला मुलांना तुमच्या खायला द्या. तर मित्रांनो, दुसरा आपण लवकरच चॅलेंज घेऊन येत आहे आणि दुसरा आता आपण पैशावर लावणार नाही, दुसरे जे आहे आपण चटणीची ऑफर लावणार आहे. आपण आपल्या घरगुती चटणीची ऑफर लावणार आहे. दुसरा प्रश्न लवकरच आम्ही घेऊन येत आहे, तर तुम्ही सुद्धा तयारीत राहावा. असंच अचूक उत्तर द्या, योग्य उत्तर द्या.
आणि तो दिवस महत्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करून टाकू नका, कारण का ते तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल तरच तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता.
सुरुवातीला एकदम लवकर या, जास्तीत जास्त लवकर व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा.
आणि या ऑफरची मर्यादा फक्त चोवीस तासासाठी असेल.
हा,
तो दिवस संपला की ऑफरची संपली.
पर चोवीस तासामध्ये बिन ज्याचं सुरुवातीला उत्तर येतंय तोच खरा विनर आहे. अचूक उत्तर या अट्ट आहे.
हा,
आणि लवकरच आपण आपल्या देशी मसाल्याची चटणीची ऑफर खास तुमच्यासाठी. आणि तुम्ही म्हणताल पावशेर, अर्धा किलो, पाऊण किलो, तब्बल एक किलोचं बक्षीस ठेवणार आहे. एक किलो चटणी फ्रीमध्ये, जे अचूक उत्तर सांगल त्याला एक किलो चटणी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर
कारण का पैसा असा कुठं पण निघून जातो, पण ती एक किलो चटणी म्हणजे तुमच्या प्रपंचाला एक भरभराटी होणार आहे.
हा, एक महिना तर एक महिना तर शंभर टक्के जाणार तुम्हाला ती. आणि तुम्हाला ती आवडणार आहे का नाही ते पण कमेंट सांगा. आणि स्पर्धा अशी आम्ही घेत जाऊ जाऊ का नको हे पण सांगा.
हा, तुमची अनुमती असेल आम्हाला तर आम्ही अशा नवीन नवीन ऑफर, नवीन नवीन स्पर्धा आणि तुमच्या हितासाठी बघा, आपली युट्यूब फॅमिली लाखात एक आहे, म्हणून तुमच्यासाठी खास आम्ही हे राबवणार आहे.
हा, आम्ही काय पिन काय वेळा मसाला देऊ, काय वेळ तुपाच आपण देशी तुपाचं करू, म्हणजे खायचं पदार्थ आपण बक्षीस देऊ.
हा हा विविध पदार्थ आज तुम्ही बघताय देशी तूप कुठं सुद्धा मिळत नाही.
काय वेळेस लोणचं देऊ, काय वेळेस पापड देऊ, काय वेळेस सांडगं देऊ. गावाकडचं बरं का, गावाकडचं आपण काय आहे ते मटेरियल तुम्हाला ह्या बक्षिसाद्वारे पुरवण्याचा प्रयत्न करू. आणि फ्रीमध्ये अचूक उत्तर म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचा नियम अटी पुन्हा नंतर म्हणा नको दादा आम्ही विनर होतो तुम्ही दिलं नाही. त्याच्या नियम अटी ही काय आहेत ही शेवटपर्यंत ह्यासाठी व्हिडिओ बघा लागतोय.
आणि तुम्हाला आठवलं की लगेच आपला व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर लगेच पाठवायचं, कमेंट बी करायची, म्हणजे तुमचा नंबर चान्सेस जादा आहे.
आणि त्याची अट अशी आहे, कमेंट पण करायची आहे त्या व्यक्तीनं, कमेंट पण करायची आहे युट्यूबला.
हा,
आणि आपल्या चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव हा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉल करायचा नाही, ह्या व्हॉट्सअप नंबरवर त्याचं उत्तर सांगायचं आहे. तर पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर मी ऑफरचा घेऊन शंभर टक्के येणार आहे. तुम्हाला
मग आम्ही येणार आहे, मग तुम्हाला हे आवडतोय का न आवडतोय हे आम्हाला कमेंट मध्ये सांगा बघा.
स्पर्धा घेऊ का नको हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण तुमची इच्छा असेल तरच आम्ही घेणार आहे.
हा,
पण आम्ही सारखं सारखं चटणीच नाही लावणार, वेगवेगळ्या पदार्थाचं शंभर टक्के आपण
कारण आलटून पलटून विविध पदार्थ लावणार
गपके पोरे चिमटे किती बघा पोरगी लय आगावाया.
आणि गावाकडे सगळं देशी लावणार बघा. आम्ही बक्षीस मध्ये देशी, तिथे काय बरं नाही काय नाही.
आत आत आतनं मधनं पैशाच पण ठेवणार बरं का, आपल्या गरिबीतनं, मोठं नसणार आहे बरं, गरिबीतनं आपलं ठेवणार आहे थोडंफार आपलं पाच पन्नास शंभर दोनशे आपल्या आपल्या कमेंट पुरतं, म्हणजे आपल्या ह्याच्यानुसार कुवतीनुसार आपल्या आपण बक्षीस ठेवणार आहे.
हा,
तर दोस्तांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.
एक लाईक, एक कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
आणि तुम्ही व्हिडिओ कुठनं कुठनं बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये.
तुमच्या गावाचं नाव सांगा. गावाचं नाही राहिलं तुम्हाला तर जिल्ह्याचं सांगत जावा, म्हणजे आम्हाला बी कळतंय की आमचं व्हिडिओ कोणकोणत्या भागापर्यंत पोहोचले.
ओके, धन्यवाद, बाय.